वाडा तालुक्यातील तिळसे येथील श्री नंदिकेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आहे. या मंदिराला श्रीक्षेत्र तीळशेश्वर म्हणूनही ओळखले जाते. महाशिवरात्रीनिमित्त येथे पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी ही जत्रा भरत असून येथे महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शनाला भाविक ठाणे, मुंबई, नाशिक व गुजरात येथून मोठ्या संख्येने येत असतात. यंदा जवळपास 2 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतले होते. मात्र शिवरात्रीच्या या जत्रेनंतर मोठ्या प्रमाणात नदी परिसरात कचऱ्याचे प्रदूषण वाढले होते. यामुळे वैतरणा नदी पात्रात व मंदिर परिसरात पसरलेल्या प्लास्टिक कचऱ्याच्या प्रदूषणाने नैसर्गिक वातावरणाला विळखा घातला होता. नदीपात्रात असलेल्या शेकडो वर्षापासून देवमाशांना सुद्धा यापासून धोका निर्माण झाला होता. जत्रा संपली की कचऱ्याचे घाणीचे साम्राज्य इथे पाहायला मिळत असते. शिवरात्रीनंतर दर्शनाला येणाऱ्या भाविकांना कचऱ्यापासून दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत असतो. यामुळे येथे काही तरुणांनी स्वच्छता अभियान राबवून संपूर्ण परिसर स्वच्छ केला. महाशिवरात्रीनिमित्त या वाडा तालुक्यातील तिळसा येथे असलेल्या नंदिकेश्वर मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. तसेच इथे मोठी जत्रा देखील भरत असते. यामुळे जत्रा संपली की परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा साम्राज्य पाहायला मिळत असतो. याकडे स्थानिक प्रशासन लक्ष देत नसल्याने वाडा तालुक्यातील शिवप्रतिष्ठान या सामाजिक काम करणाऱ्या संस्थेकडून स्वच्छता अभियान राबवण्यात आला होता व शेकडो किलो प्लास्टिक कचऱ्यासह इतर कचरा देखील गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली होती. या कार्यामुळे शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले जात आहे.
काढलत ना.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.